आणि वाढदिवसाच्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांनी स्वतः जाहीर केलं, कुठे जाहिरातबाजी, बॅनरबाजी, टीव्हीवर जाहिरात, पेपरमध्ये जाहिरात असं काही न करता समाजाचे उपयोगी कार्यक्रम तुम्ही करावे. आणि त्या दृष्टिकोनातनं भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांनी सर्व पक्षाच्या मंडलाध्यक्षांना आवाहन केलं की आजच्या दिवशी एकाच दिवशी सर्वच्या सर्व मंडळांमध्ये महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करावं. म्हणून आज सर्व मंडलाध्यक्षांनी महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून जुने कल्याण मंडळाचे अध्यक्ष अमित धाकरस यांनी आज या पारनाक्यावर राजस्थान हॉलमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आज या रक्तदान शिबिराला मिळत आहे. आणि खऱ्या अर्थाने मुख्यमंत्र्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी लोक आलेले त्यांच्या माध्यमातून आज दिल्या जात आहे. आणि मुख्यमंत्र्यांना मी देखील मनापासून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आज आपल्या सगळ्यांचं भाग्य असं आहे की अत्यंत चांगले कार्यकौशल्य कर्तृत्ववान असे आपल्याला मुख्यमंत्री लाभलेले आहेत आणि त्यांनी आवाहन केलं की वाढदिवस साजरा करायचा असेल तर तुम्ही सामाजिक उपक्रम करून हा वाढदिवस साजरा करा. आणि त्या उपक्रमाला अनेक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. सर्व नागरिकांचे, जनतेचे देखील मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. सर्व कार्यकर्त्यांनी देखील उत्साहामध्ये हा उत्सव, रक्तदानाचा महाउत्सव करण्याचा एक संकल्प प्रदेशाध्यक्षांनी केला, त्याला देखील चांगला प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, सर्व मंडलाध्यक्षांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन.